कोयना धरणा परिसरात सध्या आठ दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे धरण प्रशासनाने आज कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे सध्या उघडलेले आहेत आणि दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात येतोय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे, कारण इथून पाण्याचा विसर्ग झाल्यानंतर साहजिकच नदीची जी पात्र आहे या पात्रामध्ये मोठी वाढ होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा कोयना धरण प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. धरणात सध्या शहात्तर टी एम सी एवढा पाणी साठा झाला आहे. आज पंचवीस जुलैला हे धरणाचे सहा दरवाजे सध्या एक फुटाने उघडण्यात आले. आपण सध्या दृश्य पाहताय, धरणासमोरून ही सरळ दृश्य आहे. KARAD VARTAच्या माध्यमातून आपण धरणासमोरून दृश्य पाहताय. मी अगदी काही अंतरावर धरणाच्या समोर ब्रिज आहे, या ब्रिजवरती उभा आहे आणि इथून तुम्हाला मी खास KARAD VARTAच्या दर्शकांच्यासाठी ही दृश्य दाखवतोय. कोयना नगरमध्ये धुवाधार मुसळधार पावसाची अद्याप बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे धरण प्रशासनाने आज हा पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. धरणात शहात्तर टी एम सी एवढा पाणी साठा झाला झाला आहे. आपण ही दृश्य सध्या कोयना नगर इथून थेट पाहताय KARAD VARTAच्या माध्यमातून. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी कोयना धरण येथून.